जय संताजी, जय तेली समाज. तर मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत तेली समाजाबद्दल, जो राजकीयदृष्ट्या सजग, चतुर आणि प्रभावशाली राहिलेला आहे. होय, तेली समाज लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सहाव्या क्रमांकाचा हा समाज असून ओबीसी श्रेणीतील एक प्रमुख घटक आहे आणि त्याची राजकीय ताकद ही पूर्ण विदर्भात पसरलेली आहे. विशेषतः वर्धा, चंद्रपूर, नागपूर, यवतमाळ या जिल्ह्यात तेली समाजाचे संपूर्ण वर्चस्व आपल्याला पाहायला मिळते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तेली समाजाचा राजकीय इतिहास समजून घेणार आहोत, तसेच दोन हजार चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतील त्याची भूमिका आणि कुणबी समाजाशी चालू असलेला समांतर राजकीय संघर्ष अथवा प्रतिस्पर्धा, तसेच भविष्यातील संभाव्य भूमिकेचा सविस्तर आढावा या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत, ज्यामुळे आपल्याला संपूर्ण चित्र स्पष्ट होईल. तर चला सुरू करूया आपला व्हिडिओ. तर प्रथम पाहणार आहोत आपण तेली समाजाची पार्श्वभूमी आणि लोकसंख्या. तेली समाज हा पारंपरिकदृष्ट्या तेल काढण्याच्या व्यवसायाशी जोडलेला आहे. स्वातंत्र्यानंतरच्या काळात त्यांनी राजकारण, शेती, व्यापार आणि सामाजिक कार्यात आपली छाप सोडलेली आहे. महाराष्ट्राच्या एकूण लोकसंख्येत तेली समाज सुमारे सात ते नऊ टक्के आहे, ज्यामुळे तो ओबीसीतील तिसरा सर्वात मोठा घटक आहे. वंजारी, माळी तसेच धनगरांबरोबर हा समाज ओबीसीतली एक प्रमुख जात अथवा समाज ठरतो. विदर्भात मात्र हा समाज कुणबी समाजानंतर दुसऱ्या क्रमांकाचा आहे आणि इथे त्याची लोकसंख्या वीस ते पंचवीस टक्क्यापर्यंत पोहोचते. ही संख्याबळ राजकीय पक्षांसाठी, कोणत्याही राजकीय पक्षांसाठी नेहमीच महत्त्वपूर्ण ठरते. तेली समाजाचे वैशिष्ट्य सजगता, एकजूट, चतुराई यामुळे तो राजकारणात नेहमीच प्रभावशाली राहिलेला आहे. स्वातंत्र्यपूर्व काळातही तेली समाजाने स्वातंत्र्य चळवळीत व अनेक समाज सुधारण्याच्या चळवळीत भाग घेतलेला आहे. स्वातंत्र्यानंतर काँग्रेसच्या वर्चस्व काळात अनेक तेली तेली समाजातील नेत्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रवेश केला. तर आपण त्याचा राजकीय प्रवास पाहू. तो काँग्रेस ते भाजपा अशा गतीने झालेला आहे. तेली समाजाच्या राजकीय प्रवासाची सुरुवात काँग्रेसच्या काळात होते. एकोणीसशे पन्नासच्या दशकात महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीनंतर तेली समाजाने काँग्रेसला पाठिंबा दिला. मात्र पुढे एकोणीसशे सत्तरच्या दशकात इंदिरा इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने ओबीसींना दुय्यम स्थान दिल्यामुळे तेली समाजाने वेगळ्या दिशेने झुकाव दाखवला. शरद पवारांच्या उदयाबरोबर तेली नेत्यांनी शरद पवारांसारख्या नेत्यांसोबत हातमिळवणी केली. पुढे ते एन सी बी बरोबर अर्थात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर देखील फार मोठ्या प्रमाणात गेले. पण एकोणीसशे नव्वदच्या दशकात भाजपा आणि शिवसेनेच्या उदयाने तेली समाजाचे राजकारणचे समीकरण पूर्णतः बदलले. भाजपाने ओबीसी कार्ड खेळून तेली समाजाला आकर्षित केले, विशेषतः विदर्भात. आज तेली समाज मोठ्या प्रमाणात भाजपाकडेच झुकलेला दिसतो, कारण पक्षाने तेली समाजाच्या नेत्यांना महत्त्वाची आणि मोठी पदे दिली आहेत. जसे की प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule हे भाजपाचे महाराष्ट्र अध्यक्ष आहेत. यामुळे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकात भाजपाला विदर्भात प्रचंड फायदा झालेला आहे. विदर्भातील वर्चस्व आणि प्रमुख नेते हे सर्व समाजात सर्व राजकीय पक्षातील नेत्यांविषयी आपण बोलणार आहोत. विदर्भ हा तेली समाजाचा राजकीय बालेकिल्ला आहे. वर्धा, चंद्रपूर, नागपूर, ब्रह्मपुरी आणि यवतमाळ सारख्या जिल्ह्यात तेली समाजाने स्थानिक स्वराज्य संस्था संस्थांवर, ग्रामपंचायती, जिल्हा परिषद, नगरपालिका इत्यादींवर संपूर्ण वर्चस्व प्रस्थापित केले आहे. उदाहरणार्थ, वर्धा जिल्ह्यात तेली समाजाने दहा वर्ष खासदारकी भूषवली. ramdas tadas यांनी दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस पर्यंत हे प्रतिनिधित्व केले. चंद्रपूरमध्ये hansraj aaher यांनी केंद्रीय मंत्री म्हणून काम केले, जे तेली समाजाचे यश आहे. नागपुरातून नागपूर पूर्वतून कृष्णाजी खोपटे, कामठीतून chandrashekhar bawankule हे नेते तेली समाजाचे आहेत. केंद्रीय स्तरावर शांताराम पोटदुखे काँग्रेस यांनी मंत्रिपद भूषवले. या नेत्यांमुळे तेली समाजाने राजकारणात आपली वेगळी अशी ओळख निर्माण केली आहे. मात्र इतर ओबीसी जातींप्रमाणे जसे की माळी, धनगर, वंजारी, तेली समाजाकडेही दुर्लक्ष होत असल्याचा आरोप समाजाच्या वतीने होत असतो. तरीही विदर्भात तेली समाज कुणबी समाजानंतर सर्वाधिक प्रभावशाली ओबीसी घटक आहे आणि बासष्ट विधानसभा जागांपैकी विदर्भातील बासष्ट विधानसभा जागांपैकी किमान बारा ते पंधरा जागांवर त्यांचा निर्णायक प्रभाव आहे.
तर तेली आणि कुणबी यांची प्रतिस्पर्धा, ही प्रतिस्पर्धा फक्त राजकीय दृष्टीतून आहे. दोन समाजात कोणत्याही प्रकारचे वंतुष्ट नाही. आत्ताच झालेल्या ओबीसी मेळाव्यात दोन्ही समाज एकमेकांसोबत उभे होते, त्यामुळे त्यांच्यामध्ये कोणतेही वंतुष्ट नाही. कुणबी समाज शेतीशी जोडलेला असल्यामुळे ग्रामीण भागात त्यांचे वर्चस्व आहे, तर teli samaj व्यापार आणि छोट्या उद्योगांशी जोडलेला आहे. ही स्पर्धा आपल्याला निवडणुकीत नेहमीच दिसते. उदाहरणार्थ वर्धा, चंद्रपूरमध्ये कुणबी विरुद्ध तेली असा वाद आहे. चंद्रपूरमध्ये काँग्रेसचे नेते vijay wadettiwar जे तेली समाजातून येतात आणि प्रतिभा धानोरकर कुणबी यांच्यात पंचा पक्षांतर्गत स्पर्धा आहे, ज्यात जात फॅक्टर महत्त्वाचा आहे. धानोरकर यांच्यावर तेली समाजावर वर्चस्व गाजण्याचा आरोप होतो. ही स्पर्धा दोन हजार नऊ पासून तीव्र झालेली आहे, जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसने कुणबी उमेदवारांना प्राधान्य दिले. भाजपाने मात्र तेली समाजाला संधी देऊन कुणबी तेली समाजात भांडण कुणबी आणि तेली समाजात असणाऱ्या भांडणाचा फायदा घेतला. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत तेली समाजाला बसलेला फटका. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत तेली समाजाला फटका बसला, कारण विदर्भातील दहा जागांपैकी सात जागा ह्या महाविकास आघाडीने जिंकल्या. वर्धा आणि चंद्रपूर सारख्या तेली समाजाचा प्रचंड प्रभाव असणाऱ्या मतसंघा मतदारसंघात कुणबी उमेदवार विजयी झाला. वर्ध्यात अमर काळे यांनी ramdas tadas teli samaj जे भाजपाकडून उभे होते त्यांचा पराभव झाला आणि चंद्रपूरमध्ये प्रतिमा धानोरकर काँग्रेस या विजयी झाल्या. यामुळे तेली समाजाला लोकसभेत कोणतेही प्रतिनिधित्व विद विदर्भातून मिळालेले नाही, जो एक मोठा धक्का आहे. या पराभवामागे कुणबी तेली स्पर्धा, पंच पक्षांतर गटबाजी आणि मराठा आरक्षण चळवळीचा प्रभाव हा होता. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीतील कमबॅक. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत तेली समाजाने प्रचंड कमबॅक केले. तब्बल सात आमदार निवडून आले. देवळीतील राजेश बकाने भाजपा, ब्रह्मपुरीतील vijay wadettiwar काँग्रेस, यवतमाळमधील बाळासाहेब मांगुळकर काँग्रेस, तुमसरमधील राजीव कोरेमोरे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस, नागपूर पूर्वतील कृष्णाजी खोपटे कामाठीतील chandrashekhar bawankule भाजपा, बीडमधील संदीप क्षीरसागर हे सर्व उमेदवार कुणबी अथवा मराठा उमेदवारांना पराभूत करून आले, निवडून आले, ज्यामुळे तेली समाजाची ताकद पुन्हा एकदा सिद्ध झाली. भाजपाने बावनकुळे यांना प्रदेशाध्यक्ष बन-, बनवून दोन हजार एकोणीस मधील केलेली चुकींची भरपाई केली, ज्यामुळे विदर्भात त्यांना प्रचंड फायदा झाला. एकूणच महायुतीने बासष्ट पैकी चाळीसहून अधिक जागा जिंकल्या, ज्यात तेली समाजाचा प्रचंड वाटा आहे. यशामागील कारणे आणि पक्षीय प्रतिनिधित्व. या यशामागे अनेक कारणे आहेत. प्रथम, भाजपाने ओबीसी मंत्रालय स्थापन केले आणि स्वधारसारख्या योजना राबवल्या, ज्यामुळे तेली समाजाला आरोग्य, शिक्षण आणि रोजगार इत्यादी संधी मिळाल्या. दुसरे, chandrashekhar bawankule यांच्यासारख्या नेत्यांमुळे तेली समाजात विश्वास निर्माण झाला. तिसरे, मराठा आरक्षण चळवळीमध्ये ओबीसीसह तेली तसेच कुणबी जाती एकवटल्या गेल्या भाजपाच्या पाठीमागे, त्याचा फायदा महायुतीला झाला. मात्र काँग्रेसनेही तेली नेत्यांना संधी दिली, जसे vijay wadettiwar, ज्यामुळे महाविकास आघाडीलाही काही जागा मिळाल्या. तरी तेली समाज हा सर्व पक्षात पसरलेला आहे. महायुतीत चार तर महाविकास आघाडीत तीन आमदार आहेत. भविष्यातील भूमिका आणि आव्हाने. भविष्यात तेली समाजाची भूमिका ही आणखी मजबूत होईल. दोन हजार एकोणीस एकोणतीसच्या निवडणुकीत विदर्भात तेली कुणबी ही स्पर्धा राहील, पण भाजपाचे ओबीसी धोरण जसे विश्वकर्मा योजना तेली समाजाला आकर्षित करतील. मराठा आरक्षणाचा मुद्दा, ओबीसी आरक्षणावर एकोणीस टक्के असलेले ओबीसी आरक्षण व त्याच्यावर असलेला मराठा आरक्षणाचा या फिर मराठा समाजाचा दबाव, ज्यामुळे तेली समाजाचे स्वतंत्र ओबीसी एकजूट आवश्यक आहे. भविष्यात तेली नेते केंद्रात मंत्री होऊ शकतात आणि विदर्भाच्या राजकारणात विदर्भ राज्याची मागणी तेली समाजाच्या नेत्यांमुळे जोर धरेल. महाराष्ट्राच्या राजकारणात तेली समाजाचे स्थान हे किंगमेकर सारखे राहील. विशेष करून विदर्भात, जिथे महाराष्ट्राच्या गादीचा राजमार्ग हा विदर्भातून जातो असे म्हटले जाते, तिथे तेली समाजाने आपली चतुराई वापरून आरक्षण, विकास आणि प्रतिनिधित्वाच्या मुद्द्यावर लक्ष केंद्रित केले तर भविष्य उज्ज्वल आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तेली समाजाच्या राजकीय वाटचालीबद्दल तुमचे मत काय आहे हे कमेंटमध्ये सांगा.
अधिक राजकीय विश्लेषणासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. तर जय संताजी, जय तेली समाज. तर भेटूया आपल्या पुढील व्हिडिओमध्ये.